हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? तर गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि इकडे आहे प्रांशू. तर प्रांशू काय करतोय काय माहिती. पेश करायली तू? दाखव. पेन्सिल शार्प करायली. बर, करा. प्रांशू करत बसलेला आहे स्टडी आणि प्रांशूला ना दिदीचं बघून स्टडी करायला खूप छान वाटतं. तर मला करायचं आहे थोडंसं पास्ता करायचे आहेत प्रांशूसाठी. आणि तर मी इकडे डब्यात ठेवलेलं होतं पास्ता. करायचे काय माहिती. सारा, पास्ता करायचे का मॅगी करायची का? कुठल्या, कोणत्या करायच्यात? कोणत्या करायच्यात पास्ता? दाखव मग, चल लवकर. मॅगी वेगवेगळा फ्लेवर करते त्या सारा एकत्र.
नाही नाही, हे हे टाकू नकोस. मला हे वाला फ्लेवर आवडतो.
हेच मसाला टाकून करू का?
हां.
आणि ह्या पास्ता आणि ह्या पास्ता एकत्र करू?
हां, आणि ह्याच्यामधला, हे टोमॅटो.
कशामधला मसाला? तर साराचं कधी मला कधी कधी हसायला येतं. साराने मला ही एक पास्ता आणि ह्या एक पास्ता दोन्ही वेगवेगळ्या करायला, म्हणजे दोन्ही एकत्र मिक्स करायला सांगितल्या. पण हा मसाला टाकायचा नाही तिला, तो मसाला आवडत नाही. आणि हाच मसाला टाकून, आपला घरचा काही मसाला टाकून अशा ह्या पास्ता करायला सांगितल्या आहेत. तर चला, मी करून घेते. छान. दोन पॉकेट खूप जास्त होते वाटायला. खाता ना तुम्ही?
खाय बाय.
तर इकडे मस्त अशा पास्ता टाकलेल्या आहेत शिजण्यासाठी आणि पास्ता शिजत आहेत, तर झाकून ठेवते मी. तर घरचा थोडासा मसाला आणि तो जो पास्ता मसाला आहे तो पास्तामध्ये, तर तो मसाला मिक्स करून असा मी पास्ता केलेला आहे दोन्ही मिक्स. तर साराला आज दोन्ही मिक्स खायच्या होत्या. साराचं वेगवेगळं चालतं, काहीतरी वेगळंच काहीतरी करते. कधी कधी भेळ, तिला दुपारी भेळ वगैरे खाऊ वाटत असेल तर मस्त कांदा बिंदा कट करून, टोमॅटो वगैरे टाकून, त्यामध्ये भरपूर सारं चिंचेचं पाणी वगैरे थोडंसं मिक्स करून, शेव वगैरे टाकून मस्त अशी भेळ बनवते. तर असं वेगवेगळं ती काही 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 बनवत राहते.
आणि आता माझी मॅगी वगैरे झालेली आहे इकडे. तर आम्ही ना काल गेलो होतो बाहेर थोडंसं, म्हणजे मुलांना वगैरे घेऊन सुट्टी होती ना, तर त्यामुळं बाहेर गेलो होतो. तर आम्ही गेलो होतो देवीच्या मंदिरात, म्हणजे जेवायला गेलो होतो बाहेर. तर देवीच्या मंदिरात गेलो तर तिथला हा व्हिडिओ बघा. मंदिर किती छान आहे, एवढं सुंदर मंदिर होतं. छोटंसं आहे मस्त असं आटूसदार, पण खूप छान आहे. तर मी तुम्हाला शेवटी हा व्हिडिओ जोडते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा मंदिर कसं आहे ते. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. वातावरण पण एवढं छान होतं. तर चला, मला प्रांशूला पास्ता पण खाऊ घालायचे आहेत.
पप्पा.
खालून वरपर्यंत. प्रांशू, तू कुठं आला? जे केलं का प्रांशू? प्रांशू, पाया पड देवाच्या, चाल. प्रांशू.
पाय पडतं.
इकडं बघ.
हे मी नाही फोटो.
इथं बघ, इथं दाब. हां.
दोन काढले. अरे सोड.
मम्मी, मला दे मम्मी.